Pagare, Sagar Pagare यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी माझ्या शुभेच्छा पद्यातून देतो, कृपया लक्ष असू द्या. अहो आनंद झाला आज आम्हाला, हा आनंद झाला आज आम्हाला, घुमतो हा आवाज, वाढदिवस पहिला अभिराचा आहे ग आज, वाढदिवस पहिला अभिराचा आहे ग आज. उठून सकाळी जमली मंडळी, उठून सकाळी जमली मंडळी, ते सोडून काम काज, वाढदिवस पहिला अभिराचा आहे ग आज. संसार रूपी सागरात या जडली तयांची प्रीत ग, म्हणजे हर्षदा आणि आमचं विजू यांची, म्हणून म्हणत आहे. संसार रूपी सागरात या जडली तयांची प्रीत ग, पगारे कुटुंबामध्ये तू आली जपते तयांचे हित ग. कन्या रूपाने मिळाला प्रसाद, हा कन्या रूपाने मिळाला प्रसाद, सारेच नवाज, वाढदिवस पहिला अभिराचा आहे ग आज, वाढदिवस पहिला अभिराचा आहे ग आज. तुझे उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी झटतील ते दिन रात ग, झटतील ते दिन रात ग. माता हर्षदा पाठीवरून, माता हर्षदा पाठीवरून फिरविल प्रेमाचा हात ग, फिरविल प्रेमाचा हात ग. उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी झटतील ते दिन रात ग, माता हर्षदा पाठीवरून फिरविल प्रेमाचा हात ग. पगारे घराण्याची तू शान, या पगारे घराण्याची तू शान, वाव उच्चपदी विराज, वाढदिवस पहिला अभिराचा आहे ग आज, वाढदिवस पहिला अभिराचा आहे ग आज. साऱ्यांची ती होती इच्छा, झाले आनंदित ग, झाले आनंदित ग. आजी आहे ती शैलाबाई, आजी आहे ती शैलाबाई, आजोबा पंडित ग, ते आजोबा पंडित ग. साऱ्यांची ती होती इच्छा, झाले आनंदित ग. आजी आहे ती शैलाबाई, आजोबा पंडित ग. स्नेह सदिच्छा देती तुझला, ते स्नेह सदिच्छा देती तुझला आहे हा रिवाज. वाढदिवस पहिला अभिराचा आहे गयाज, वाढदिवस पहिला अभिराचा आहे गयाज. काजळ टीका लावत ग, कापा लवकर केक ग, तो कापा लवकर केक ग. काजळ टीका लावत याला, कापा लवकर केक ग. दोन्ही घरी जी देई प्रकाश, सावित्रीची लेक ग, ती सावित्रीची लेक ग.
क्या बात है, क्या बात है.
काजळ टीका लावत या ग, कापा लवकर केक ग.
क्या बात है, वा वा.
दोन्ही घरी जी देई प्रकाश, सावित्रीची लेक ग. मुलापेक्षा बरी मुलगी, या मुलापेक्षा बरी मुलगी घडविते समाज. वाढदिवस पहिला अनुराचा आहे गयाज, वाढदिवस पहिला अभिराचा आहे गयाज. सुशोभित हा केला परिसर, गेले डोळे दिपून ग, गेले डोळे दिपून ग. या निळ्या आभाळी, या निळ्या आभाळी. सुशोभित हा केला परिसर, गेले डोळे दिपून ग. निळ्या आभाळी चांदण्या पाहती, वाढदिवस हा लपून ग. अभिराचा अनुरूप सोहळा, या अभिराचा अनुरूप सोहळा, पाऊस बरसतोय आज. वाढदिवस पहिला अभिराचा आहे गयाज, वाढदिवस पहिला अभिराचा आहे गयाज.
क्या बात है.
नटखटवारी आहे हुशार, आमचा पंच प्राण ग, ती आमचा पंच प्राण ग. काव्य रूपे सुमने वाहिली, गाऊनी गुणगान ग, गाऊनी गुणगान ग. नटखट वारी आहे हुशार, ती आमचा पंच प्राण ग. काव्य रूपी सुमने वाहिली, गाऊनी गुणगान ग. सदा आनंदी राहा तुम्ही रे, अरे सदा आनंदी राहा तुम्ही रे, मन हे सांगत माझ. वाढदिवस पहिला अभिराचा आहे गयाज, वाढदिवस पहिला अभिराचा आहे गयाज, वाढदिवस पहिला अभिराचा आहे ग आज. धन्यवाद. मी पुनश्च या कुटुंबाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि माझं अल्पसं गीत संपवतो. धन्यवाद.